मी सुद्धा मरणारच आहे. खटोंग राजाने एका दिवसा एका तासात उद्धार केला, तोही त्याने शरीर सोडलंच म्हणे. मग मृत्यू म्हणजे नेमका मृत्यू कशाला म्हणतात, मृत्यू म्हणजे काय आहे आणि मृत्यू म्हणजे मृत्यू जर ज्याला यायचं असेल त्याला काय केलं पाहिजे. शुकाचार्याला फार आनंद होतो का की हा प्रश्न कशासाठी आहे, जगाच्या कल्याणासाठी आहे. तेव्हा परीक्षिती राजाला शुकाचार्य सांगतात, राजन अरे मृत्यू कसा आहे? जैसे जीर्ण वस्त्र सांडिजे मग नूतनच वेडिजे, तैसे देहांतर राते स्वीकारिजे चैतन्य नाथे. जैसे जीर्ण वस्त्र सांडिजे, जे जसे वस्त्र खराब जर झाले आपले, फाटले, तर आपण काय करतो, ते फेकून देतो. देतो का नाही? का फाटले कपडे तुम्ही घालून येताय? कोणाच्या आपल्या बहिणी भावाचे जर लग्न असेल, फाटके वस्त्र घालून जाताय का तुम्ही? फेकून देणार, नवीन वस्त्र परिधान करणार. जसे जीर्ण वस्त्र सांडीचे मग नूतनच वेडीचे, मग आपण काय करतो, नवीन परिधान करतो. मग तसा हा आत्मा काय करतो, ते शरीर वापरून वापरून जर खराब झालंय तर मग काय करतो, शरीर देतं फेकून आणि मग नवीन शरीर धारण करतो.